सांगली लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराचे रंगत भरत असून या रंगामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यामध्ये आज पत्रकार परिषदेमध्ये संजय काका बोलत असताना असे सांगितले की ज्यांना सहकार विकून त्यातील कामगारांना देश घडीला लावले त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आणली अशा या विशाल पाटील यांना पुन्हा पराभूत करण्यासाठी जनता जनार्दन माझ्या मागे आहेत व मी सांगलीमध्ये पुन्हा तिसऱ्यांदा हरवून विजयी होणार आहे पुन्हा एकदा त्याला आव्हान करून सांगितले की मैदान सोडून पळ काढू नकोस त्यानं काल अर्ज ठेवला मैदानात आलेला आहे आत्ता सुरवात झालेली आहे जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली पिक्चर तर अजून चालू सार सुरू होईल ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या भ्रष्टाचार केला अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं साखर कारखाना प्रकाश अग्रो दूध संघ वसंतदादा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प असे आठ नऊ धंदे या मंडळींनी बंद पाडले ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढून येत मी एक खमख्या मनुष्य आहे संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे म्हणून मला दोनदा एकदा तुझ्या भावाचा एकदा तुझा एकोणीसला आणि आत्ता परत तुझा मोठ्या फारकानं पराभराव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्यापुढे हे सगळं कोलखोल केले जाईल <laughs>